मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाची शपथविधी आज होते आणि या शपथविधी दरम्यान या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर पाहणार आहोत आपण की महाराष्ट्रामध्ये शपथविधीचा काय विषय आहे. या शपथविधीमधून अनेक मंत्र्यांना, माजी जे मंत्री होते त्यांना डच्चू देण्यात आले आणि नवीन लोकांना त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काय चालतं याच्याशी आपल्याला जास्त काही देणं घेणं नसतं, परंतु आपला सातारा जिल्हा आणि आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये मिळणारे कॅबिनेट मंत्रिपद आणि राज्यमंत्रिपद हा विषय काय आहे आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचून म्हणजे नक्की मिळणार आहेत, कारण आता शेवटी हे पॉझिटिव्हली झालेले आहे की शिवेंद्रराजेंना मिळणार आहे, शंभूराज देसाईंना मिळणार आहे आणि मकरंद पाटलांना सुद्धा मिळणार आहे. परंतु मकरंद पाटलांचा अजून सुद्धा थोडं तळ्यात मळ्यात विषय आहे, परंतु जो जितका देसाई, आपली शंभूराजे देसाई आणि शिवेंद्रराजे यांचा जो म्हणजे परफेक्ट आकडा आहे त्यांच्या बाबतीत की हा यांना हे मिळणारच आहे, कारण त्यांना ते देणं भागच आहे त्यांच्या पक्षाला. तसं मकरंद पाटलांना सुद्धा अजित पवारांना इथं मंत्रिपद देणं भाग आहे, देणं गरजेचं आहे. परंतु त्यांच्या अंतर्गत राजकारण जे चाललेलं आहे राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटामध्ये, इथं मात्र अस्ताव्यस्त करण्याची भूमिका आहे, कारण शरद पवारांचे काही लोक त्यांच्यामध्ये ॲड होणार आहेत अशी माहिती समोर येते. आणि यांच्या नऊ मंत्रिपदं जी मिळणार आहेत त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, छगन भुजबळ, त्याच्यानंतर दिलीप वळसे पाटील, नरहरी झिरवळ असतील किंवा जे अनिल पाटील असतील, त्यांचे बाळासाहेब पाटील असतील किंवा अजून हसन मुश्रीफ असतील, स्वतः अजित पवार असतील, सुनील तटकरे यांच्या कन्या असतील, ह्या सगळ्या लोकांमधून नऊच यांना टोटली नऊ मंत्रिपदं त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि नऊ मंत्रिपदामध्ये मकरंद पाटलांचा नंबर येणार का हे थोडं बघणं गरजेचं असेल. परंतु माझ्या अंदाजे तर नव्वद टक्के मकरंद पाटलांचं मंत्रिपद हे फिक्स झालेलं आहे. परंतु याच्यामधूनही अजून काही अंतर्गत कुरघोडी जर त्यांच्यात काय झाला की एकाच जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्रिपदं कशासाठी भाजपला दिले, शिवसेनेला दिले, मग राष्ट्रवादीसाठी तिथं कशाला पाहिजे किंवा असं काय जर झालं तर कदाचित मकरंद पाटलांचं सध्या तरी कॅबिनेटचं मंत्रिपद कापलं जाऊ शकतं, नंतर राज्यमंत्रिपदाचा दर्जा त्यांना देऊ दिला जाऊ शकतो. पण सध्या माझं तरी वैयक्तिक मत असं आहे की मकरंद पाटलांना सुद्धा त्या ठिकाणी चांगलं पद मिळेल किंवा चांगल्या चांगलं खातं मिळेल. ठीक आहे, पद जे शेवटी मंत्रिपद मिळणं गरजेचं असतं, परंतु खाती कोणती मिळणार हे पण गरजेचं आहे. शंभूराज देसाईंना आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे की शंभूराज देसाई हे शिवसेनेचे सत्य ज्येष्ठ नेते, त्याच्यामुळं शिवसेनेतलं जे एक नंबरचं खातं असतं ते साहजिकच एकनाथ शिंदेना मिळणार, नगरविकास वगैरे. परंतु महसूल खातं हे ह्यांना देण्यात आलेलं आहे असं थोडक्यात माहिती अशी आहे की महसूल खात्याची महसूल खातं जे महाराष्ट्रातलं सगळ्यात महत्त्वाचं खातं आहे, महसूल, अर्थ आणि बाकी गृह खातं, ही तीन खाती खूप महत्त्वाची असतात. त्यातलं नगरविकास आणि महसूल खातं हे शिंदेच्या शिवसेनेला देण्यात आलेले. आता शंभूराज देसाईंना मात्र हे महसूल खातं मिळणार अशी एक चर्चा आहे. परंतु शेवटी उत्पादन शुल्क खात्याचे सुद्धा ते मंत्री होते, परंतु उत्पादन शुल्क खात्यात सुद्धा मागच्या वेळेस बऱ्याच गोष्टी झाल्यात, त्याच्यामुळे ते त्यांना पसंतीचं खातं नाही. परंतु महसूल खात्यातून मात्र महाराष्ट्रामध्ये खूप चांगला एक वेगळा महसूल जो असतो महाराष्ट्रामधून जो येणारा, त्याला कुठेतरी त्या खात्याचं मंत्रिपद मिळाल्यानंतर त्या त्या मंत्र्याची एक भूमिका लोकांसमोर मांडली जाते आणि त्यांच्या पक्षाची एक वेगळी भूमिका लोकांसमोर जाते आणि त्याच्यातून त्यांचा सम असा समज होतो की हाच पक्ष आपल्यासाठी मदत करतोय किंवा याच पक्षातून आपल्याला ज्या गोष्टी मिळायच्या त्या मिळत आहेत. त्याच्यामुळं हे सगळं महसूल खातं मिळणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि कदाचित ते जर शंभूराज देसाईंना दिलं तर शंभूराज देसाई ते इमान इतबारे पार करतील, कारण ते एक दोन वर्षासाठी नसणार, ते पाच वर्षासाठी असणार आहे. आणि हे पाच वर्षाचं जे मंत्रिपदाचा जो काही भार असणार आहे तो त्या ठिकाणी शंभूराज देसाई चांगल्या पद्धतीने सांभाळतील. त्याच्यामुळे शंभूराज देसाईंना महसूल खातं त्या ठिकाणी शंभर टक्के देण्यात येईल असा माझा अंदाज आहे. बाकी आपण बघूच, आज संध्याकाळी होणार आहे त्यांची काहीतरी वाटप. त्याच्यानंतर शंभूराज देस आपले शंभूराज देसाई झाल्यानंतर शिवेंद्रराजेंना सुद्धा एक चांगलं कॅबिनेट मंत्रिपद देण्यात येणार आहे. आता ते कोणतं कॅबिनेट मंत्रिपद असणार आहे, कारण ऑलरेडी ग्रामविकास आणि जलसंपदा ह्या दोन मधलं कुठलं तरी देण्यात येईल असा माझा अंदाज आहे. कारण जलसंपदा मंत्रिपदामुळं इकडं जो काही अजून शरद पवार किंवा काँग्रेसचा जो काही विषय आहे या दुष्काळी पट्ट्यातला म्हणा किंवा मान खटाव असेल, इकडं खंड कराडपा असेल किंवा हे सगळाच भाग जो इकडं सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला जो कोरडवाहू भाग आहे या भागात सुद्धा श म्हणजे जो काही विषय असेल तो महसूल महसूल खात्यानंतर येणाऱ्या ह्या जलसंपदा खात्याने सुद्धा, आणि जलसंपदा खातं हे आज शरद पवार आपल्या देवेंद्र फडणवीसांचं खूप जवळचं खातं असतं, सो त्याच्यामुळे जवळचाच व्यक्ती त्याच्यावरती असावा अशी त्यांची मनापासून भावना आहे. खरं तर ते जयकुमार गोरेंना त्यांना द्यायचं होतं, परंतु एकाच जिल्ह्यामध्ये एवढी लोकांना मंत्रिपद देणं हे साहजिक म्हणजे शक्य नाही, कारण खूप मोठा आपला खूप मोठं राज्य आहे, सो त्याच्यामुळं खूप मंत्रिपदं वेगवेगळ्या ठिकाणी द्यायची. त्याच्यामुळं मला वाटतं जलसंपदा खातं हे शिवेंद्रराजेंना मिळू शकतं. आता त्याच्यानंतर तिसरा नंबर लागतो तो म्हणजे मकरंद पाटलांचा. मी मागच सांगितलं होतं की मकरंद पाटलांना कदाचित सहकार मंत्र्यातलं पद दिलं जाऊ शकतं, ते वळसे पाटलांचं काढून, कारण वळसे पाटलांचा आजार पण असेल किंवा एकूण सगळ्या गोष्टी असतील, वळसे पाटलांचं वर्चस्व सुद्धा तिथलं थोडं कमी झालेलं आहे, कारण खूप कमी मार्जिनने ते त्या ठिकाणी निवडून आले आहेत. त्याच्यामुळं ते पद सहकार खातं, जे सहकाराचं जे एकूणच जाळ आहे महाराष्ट्रामधलं, ते अजित पवार स्वतःकडे ठेवतील आणि एक विश्वासातलाच माणूस तिथं असेल तर ते मक मकरंद पाटील हे त्यांचे अत्यंत विश्वासू जवळचे नेते आहेत, ते चांगल्या पद्धतीनं ते सांभाळतील असाही त्यांचा मानस आहे आणि ते सांभाळू शकतात. त्यांच्याकडे खूप प्रशासनावरचा पकड असल्याचा अनुभव आहे, सो त्याच्यामुळं सहकार खातं सुद्धा मकरंद पाटील व्यवस्थित त्या ठिकाणी सांभाळतील. आता हे तीन मंत्री तर आपल्या सातारा जिल्ह्याला मिळणारच आहेत, पण एखादा जर बोनस राज्यमंत्र्याचा जर दर्जा आपल्या महा सातारा जिल्ह्याला मिळाला तर सातारा जिल्हा हा सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणे आहेत, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.